नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
ओम गं गणपतये नमः. ओम द्रां दत्तात्रेयाय नमः. ओम श्री आचार्य शंकर गुरुभ्यो नमः. जय ज्ञानेश्वरी.
जय ज्ञानेश्वरी.
अत्यंत आत्मीय जात असले, स्वागत करत असले मागेले सगळे शिरशी बांधव लोकांक प्रथमतः हार्दिक असले कृतज्ञते धन्यवाद सांगतो इष्ट करता.
नैवेद्य कल्याण भनका स्वामी चातुर्मास करका म्हणजे गोपाल मामाले आणि मागेले मस्त आवय लोकाले रातो लोकाले इच्छा आशिल्ली. ते इच्छे भगवतीने ज्ञानेश्वरीने मारिकांबेने हे वर्ष पूर्ण गीता सरपंचाक मस्तीतले खुशी मस्तीतले आनंद. ते निमित्त आज आमी मठांतल्यान सुटून गेलो हांगेर पावलेची पावल तशीच देवीले मारिकांबेले दर्शन करून गेलो आयलेची. अत्यंत आत्मीय जात असले स्वागत तुम्ही सगळ्या लोकांनी केले. प्रायशः केन्ना स्वागत त्या ठिकाणी बागलात जाता उरता आशिल्लें थंय स्वागत थंय रिक्षा आमी केल्याचे थंय वचून कडेन हांगा येवचें आशिल्लें जाल्यार हें पडटा तशें न्ही हांगाच स्वागत केलें हांगा भितर घेतले कारण हांगा चातुर्मास जाता आसा हें हॉला भितर चातुर्मास जाता आसा ते बीच येवच वाटी दाखोवंक मागीर आवय लोकांनी स्वागत केलें. पयलूच भायर राबता आशिल्लेच पावसान ते एक अनुकूल करून दिले व्हडलो लोकांक भितर रावपाक भितर स्वागत भितर येवन बसचें शॉर्टकट वे परमात्मान करून दिलें ते मस्त खुशी बरें जालें ते एक लेखान. पावस बर बी करता वायट बी करता. पावसा कोणा वचें इश्ट ना की ताका वायट, पावसाची तुमच्या कोणा इश्ट की ताका बरें. जगत नियम खंयचे बरें जावं उरतना खंयचे वायट जावं उरतना खंयचे मनुष्य खंयचे दर्जेत पळयता ते एक प्रकार स्पंदन केन्ना येता उरता. चातुर्मास्य कित्याक करता आशिल्लें इतलो दुड कित्याक वट करता आशिल्लें हें अवश्य आशिल्लें की म्हणजे थोडे लोक पळयता आशिल्ले. ಮೂವತ್ತೊಂಬತ್ತು ವರ್ಷ चातुर्मास येता आसा आमी मोठो वचिका आमी मोठो काम करता आमी मोठो सहकार दिवका म्हणजे थोडे लोक विचार करता आसाची. सहज हें प्रकृती नियम त्या प्रकृती नियमाक कोणे विरुद्ध वचचें जावच ना. गुरु ऑटोमॅट दसाक दिली स्वामीजी मस्त पावस येता आसा म्हण पावस कमी जाले बरें आशिल्लें म्हण. आमी केन्ना गुरु ऑटोमान सांगलें प्रकृतीक उलट उलयनात केन्नाच तेगे काम तें करो पावस येवचें काम करो आमगेलें काम कितें वचचें तें आमी करया म्हण. मागीर गुरून केन्ना म्हाका सांगता आशिल्लें प्रकृती विरुद्ध वचचें चिंतन करनात तूं म्हणून. कारण कितें विचारलें गुरू कोणें पळय पावसा टायमार येवचें तरी पावस बंद जावं म्हण सांगलें री नंतर कितें पावसाक जाता तुमी कणें पावसाक नाशे टायमार पावसाक जाता तुमी कणें ना तेन्ना प्रकृती विरुद्ध जालें तसो तुवें काम करूं गेले री तूं मूर्ख म्हण गेलो. देवाक कितें मागता तुवें कार्यक्रम यशस्वी करती भगवंता तितलें मागता.
प्रश्न मागीर उठलो तो मागल्याशी दिसता बायक रॅली कंगनी उका म्हणून मारी काय भितर खंय तरी पावस पडली पडली तुमकां कोणाक ना. बायक रॅली कर तुमी हांगपर्यंत कशें येयलेचे आरामेन पावले. ते देवाला शक्ती म्हणजे, ते देवाला खेळ म्हणजे, ते देवाला संकल्प म्हणजे. म्हळ्यार.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.